नमस्कार पशुपालक व शेतकरी मित्रांनो, आज आपण चाकण पशुबाजार बद्दल माहिती घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील चाकण येथे असलेला बकरी बाजार हा महाराष्ट्रातील पशुधन खरेदी विक्रीचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पशुधन उपलब्ध आहे, जसे की खिल्लार, लाल कंधारी, डांगी, गवळाऊ, साहिवाल, लाल सिंधी, गीर, ओंगोले, वेचूर, एच एफ इत्यादी देशी आणि संकरित गायींच्या जातींचा समावेश आहे. तसेच सोजत, तोतापुरी, बारबारी, जमुनापारी, उस्मानाबादी आणि इतर अनेक शेळी जातींचा समावेश आहे. अनेकदा दैनंदिन उलाढाल चार ते सहा कोटीच्या घरात असते. तसेच बैलगाडा प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. इथे बैलगाडा शर्यतीसाठी मोठ्या प्रमाणात बैलांची खरेदी विक्री होते. शेतकरी, व्यापारी आणि वैयक्तिक खरेदीदार थेट व्यवहार करण्यासाठी इथे येतात. महाराष्ट्र व इतर राज्यातील पशु असतात, जैसे की नाशिक, मनमाड, मालेगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर, कोकण, संपूर्ण महाराष्ट्रातून व्यापारी आणि शेतकरी जमा होतात. तसेच इतर राज्यातून कर्नाटक, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा या ठिकाणचीही व्यापारी असतात. आपण काही शेतकरी व व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
फक्त व्यापाऱ्यालाच मोठं करा, शेतकऱ्याला मोठं करू नका. हा, ज्यावेळेस शेतकरी फाशी घेतो ना त्यावेळेस काय डोळे उघडतात, त्यावेळेस मग दोन आणि अडीच लाख रुपये भीक वाढतात का? एक शेतकरी मिळाला का तेवढे पैसे दिले, झाले यांचं काम. त्याच्यात पण मध्ये बोके खाणारे. हा, साधा घरकुल जरी दिला ना शेतकऱ्याला तरी पन्नास साठ हजार रुपये ती मधली लोक खाणार, त्याच्यानंतर शेतकऱ्याला. हा, काय मिळतं शेतकऱ्याला? कसलं अनुदान नाही, लाईट बिल माफ नाही, काही माफ नाही. हा, काय परवडतं सांगा तुम्ही?
त्याला खाणं पिणं, त्याला खाणं पिणं
अठ्ठावीस रुपये लिटर बिसलरी वीस रुपयाला झाली आणि अठ्ठावीस रुपये लिटरने कष्ट करून दूध त्यांच्या माड्यावर घालायचं फुकट. हा, आणि पिशवीचं पॅकेटचं दूध ऐंशी रुपये लिटर घेते. रुपये भाडं गेले, आता भूक लागली तर खायला पैसे नाही. करायचं काय माणसाने सांगा तुम्ही?
करायचं काय आता?
हा, काय खपली तर नाही खपली तर परत पदरचं भाडं करायचं आणि घरी घेऊन जायचं.
दोन हजार रुपये वाढ घरी जायचं.
हा, परत
हा, मग दोन हजार रुपये जाते परत.
परत हजार रुपये जाणार. हा.
आपला अनुभव किती वर्षाचा आहे?
आम्ही वीस वर्ष व्यापार करतो. शेतकरी वर्ग आम्हाला उधार माल विकला जातो देतो इथं. आम्ही पण पुढे व्यापाऱ्याला उधार ओपतो येतो, पण आम्हाला येळत पैसे जातात. पुढून मा पैसे येळत देण्याची गॅरंटी नाही, असा विषय आहे.
मूळ गाव कुठलं आपलं?
मूळ गाव वडगाव काशीपेठ मनसर.
किती व्याज बाजार करता आपण?
आम्ही तसं बाजार म्हणजे प्रॉपर चाकण आणि बेला करतो. आळेफाटा गायांचा होतो. आळेफाट्याला पण भरपूर प्रमाणात गाय आहेत, पण आम्ही बाहेरून माल आणला जातो. आम्ही बाहेरून माल आणतो आणि इथं विक्री करतो.
स्वतःची गाडी आहे का आपली?
स्वतःची गाड्या आहेत आमच्या.
किती आहेत?
पंधरा वीस बैल आम्ही जमा करतो बेलापर्यंत. हा चालेल.
मग आता दुधाचा भाव घसरला, त्याच्यामुळे प्राण्याच्या याच्यावर काय त्याचा परिणाम?
दुधाचा भाव घसरला म्हणजे ना काय झाले दादा, दुधाचा बाजाराचा भाग म्हणजे आता शेतकऱ्याचं मरण झालेलं आहे. तुम्ही सांगा, पस्तीस रुपयाला कडब्याची पेंडी घ्यायची आणि दूध सत्तावीस रुपयाने विकायचं. तुम्ही सांगा कुठं लिहिलेलं आहे असं? नक्की शेतकऱ्यांनी करायचं काय? तुम्ही सांगा, पाण्याची बाटली घेतली तर वीस रुपये आणि आमचं दूध सत्तावीस रुपये. नक्की आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय? मी जरी व्यापार करीत असेल तरी पण माझ्याकडूनच शेतकरी माल घेतो ना, त्याही शेतकऱ्याचं चांगलं झाल्याशिवाय बाजार पुढे भरत नाही ना. तो कमी प्रमाणात इथं जनावर मागितलं जातं ना. व्यापाऱ्याला तर व्यापार करावा कसा असं वाटत नाही ना. ज्या टायमाला बाजार तेजीचा असतो तर आम्हाला विकलाय माल तेजीचाच होतो. बाजार मंदीचा झाला, घेताना मंदी, विकताना मंदी, व्यापाऱ्याने व्यापार करायचा कसा? असा भाग आहे. शक्यतो दुधाला बाजार कमीत कमी बत्तीस ते तेहतीस रुपये झाला पाहिजे.
या बाजारात पंचाहत्तर टक्के व्यापारी आणि पंचवीस टक्के शेतकरी असतात. शेतकरी वर्गासाठी इथे व्यवहार करणे कसरतीचे आहे. सकाळी लवकर गेल्यास चांगल्या किमतीत व्यवहार होतात असं मानलं जातं. काही माहितीनुसार हा बाजार शनिवारी सकाळी पाच वाजताही उघडतो. मुख्यतः शनिवारी हा बाजार जास्त गजबजलेला असतो, पण बकरी ईदसारख्या सणांच्या काळात मंगळवार आणि बुधवारसारख्या इतर दिवशीही हा बाजार चालू असतो. भेटीदरम्यानच्या सूचना: उत्तम निवड आणि किमतींसाठी सकाळी लवकर जाण्याची शिफारस केली जाते. धासाधीस करा, किमती अनेकदा कमी जास्त होतात. जातींची माहिती करून घ्या. त्या जातीबद्दल आधीच थोडं संशोधन करा. पशुधनाची तपासणी करा. खरेदी करण्यापूर्वी शेळ्या मेंढ्यांची तब्येत आणि स्थिती काळजीपूर्वक तपासा. टीप: बाजारात गर्दी असू शकते आणि व्यवस्थापन तितकेसे चांगले नसू शकते. सकाळी नऊ नंतर एजंट्सची संख्या वाढते आणि त्यामुळे किमती वाढू शकतात, असे काही वापरकर्त्यांनी नमूद केले आहे. तसेच बाजारात स्वच्छता कमी असू शकते, त्यामुळे आवश्यक ती खबरदारी घ्या. गाय, म्हैस, बैल, बकरी, शेळी, मेंढी खरेदी विक्रीसाठी आजच तुमच्या मोबाईलवर धेनू ॲप डाउनलोड करा आणि मोफत सेवेचा लाभ घ्या. धेनू हाय तर काळजी नाय.